हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण ठीकच असणार. तर इथे बघा, आपण एक साधी सोपी सिंपल रेसिपी घेऊन आलेलो आहे. ती काय आहे ते बघू. ते बघा, मी ते कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला राई जिरा घालायचा आहे. राई जिरा हिंग पण घालायचा आहे. तेल छान तापू द्यायचं आहे. तडतडलं की छान असं टेस्ट येते भाजीला. कच्चं राहू द्यायचं नाही राई जिरा, त्यानंतर टेस्ट येणार नाही. तर हे बघा, राई जिरा छान तडतडले ना, त्यामध्ये मिरची आणि लसूण कुटून घेतलेलं आहे मी उकळीमध्ये, ते टाकलेलं आहे. ते पण छान असं भाजून घ्यायचं आहे. ते पण छान लसूण आणि मिरची छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. यामध्ये कढीपत्ता हिंग घालू शकता तुम्ही. आता यामध्ये मटर घालणार आहे मी, बघू शकता. मटर पण छान मिक्स करून घ्यायचे आहे, छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये, मसाल्यामध्ये. मटर छान असे थोडे परतून घेतल्याच्या नंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. मसाले म्हणजे जास्त काही नाही, एकदम सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवतो. तर यामध्ये खाली मी हळद आणि मिरची पावडर, मिरची पावडर नाही सॉरी, मिरची तर आपण अगोदरच घातलेली आहे. हळद आणि मीठ घालत आहे मी. तर हळद घालायची आहे. मी अगोदर मीठ जेव्हा आपण मिरची कुटतो ना तेव्हा मी मीठ घातलेलं आहे. मिरची कुटताना मी मीठ घालूनच मिरची लसूण कुटते, त्यामुळे मी अगोदर पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता नाही घातले, मी नंतर घालणार आहे आता. तर आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली बारीक कापून घेतलेली पत्तागोबी घालत आहे मी. ही पत्तागोबी पण छान मिक्स करून घ्यायची आहे. बघा, दिसताना एवढी दिसते पण लगेच इतकी कमी होऊन जाते ना, नंतर दाखवतो मी तुम्हाला. आता बघा, पूर्ण कढाई भरलेली आहे आणि नंतर तुम्ही बघू शकता, नंतर बघल्याच्या नंतर खूपच कमी होऊन जाते. आणि यामध्ये ना मी पाण्याचा वापर अजिबात करणार आहे. पाणी घालून कधीही भाजी शिजवायची नाही, नाहीतर चव जाते भाजीची. तर बघू, मी सांगतो तुम्हाला. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर झाकून ठेवायचं आहे. पहिले छान मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर कढईला बुडाला जे मसाला लागलेला असतो ना तो जळून जातो, नाहीतर त्यामुळे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं अगोदर. यामध्ये मटर पण आहेत.
मटार पण शिजायला टाईम लागतो ना. तर बघू शकता मी आता वरतून मीठ घालत आहे. मीठ घातल्याच्या नंतर आणखीन मिक्स करायचं आहे. छान मिक्स केल्याच्या नंतर मग आपण यावरती झाकून ठेवणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशी मटार बिटार घालून ना खूप मस्त लागते पत्तागोबी, आवडीने खातील सगळे. अशा पद्धतीने बनवा तुम्ही. आता काय मटरचं सीझन पण आहे, त्यामुळे अशा पद्धतीची पत्तागोबी खूप मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. एकदम सिंपल आणि साधी सोपी आहे, काही मसाले बिसाले घातलेले नाहीत आणि झटपट तयार होणारी आहे. तर बघू शकता आता छान मिक्स झालेली आहे. आता छान मिक्स करून मी झाकून ठेवते. बघू शकता तुम्ही पहिलेची कशी होती पत्तागोबी, पूर्ण कढाई भरलेली आणि आता थोडंसं वाफाळल्याच्या नंतर बघू शकता किती कमी झालेली आहे. आणि असं बिना पाण्याची करायची असेल ना तर पत्तागोबी एकदम बारीक बारीक कापून घ्यायची आहे, तेव्हाच बिना पाण्याची छानपैकी शिजून जाईल. नाहीतर मोठी मोठी कापले ना तर त्यामध्ये तर पाणी घालावेच लागेल, कारण की एकदम कडक असते आणि शिजणार पण नाही ती, त्यामुळे. तर बघू शकता आता मी इथे वरतून थोडंसं धनिया पावडर घातलेला आहे, थोडंसं घातलेलं आहे धनिया पावडर मी. हिंग पण घालायचं आहे, कढीपत्ता पण या भाजीला घालायचा आहे. माझ्याजवळ नव्हता म्हणून मी घातला नाही आहे. खूप टेस्टी लागते हिंग आणि कढीपत्ता घातल्याच्या नंतर ही भाजी खूप टेस्टी लागते. चला तर मग मी आता यावर प्लेट झाकते. प्लेट झाकून ठेवायची आहे. प्लेट झाकून गॅस कमी करायचा आहे आणि छान शिजून घेऊया आपण. बघू शकता पाच दहा मिनिटाच्या नंतर बघू शकता तुम्ही आपली पत्तागोबी आता शिजत शिजत आलेली आहे. पण सारखं प्लेट काढून थोडं हलवत राहायचं आहे, कारण की जळायला नको भाजी आपली, त्यामुळे सारखं हलवत राहायचं आहे प्लेट काढून.
प्लेटच्या वरती पाणी पण टाकू शकता तुम्ही. प्लेटच्या वरती पाणी ठेवलं ना तर जळत नाही आपली भाजी, कोणती पण असू द्या, पाणी नाही घातलं तरी तरी पण जळत नाही, बुडाला लागत नाही, त्यामुळे त्याच्यावरती पाणी घालायचं आहे. तर बघू शकता आता आपली पत्तागोबी तयार झालेली आहे, छान अशी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, बघा किती होती आणि किती झालेली आहे. आणि पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही या भाजीमध्ये. आणि या भाजीमध्ये पाण्याचा वापर नाही केला तरच खूप टेस्टी लागते. पाणी जर टाकलं ना सगळी चव जाते भाजीची, त्यामुळे अशाच पद्धतीने बनवायची आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. इथे माझ्या मोबाईलची बॅटरी पण कमी झालेली होती ना, त्यामुळे सगळं त्याचा हे होताना उजेड कमी झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तर मी प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. बिना पाण्याची बनवलेली आहे. तुम्ही तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बघू शकता तुम्ही किती मस्त आपली पत्तागोबीची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते. एकदम साधे सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता तुम्ही किती मस्त आपली भाजी दिसत आहे. चला तर मग thank you, bye bye.